सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचा शनिवार कर्क राशीसाठी असा असेल. मित्रांनो, राशी भविष्य सदरामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस शनिवार, सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा शनिवार कर्क राशीच्या जातकांसाठी अनेक अर्थांनी वेगळा, अनुभवांनी भरलेला आणि अंतर्मुख करणारा ठरणार आहे. शनीच्या प्रभावामुळे आजचा दिवस थोडासा गंभीर वाटू शकतो, पण याच गंभीरतेतून जीवनाबाबतची अनेक महत्त्वाची सत्ये तुमच्या लक्षात येतील. आजचा दिवस बाह्य गोंधळापेक्षा अंतर्गत शांतता, आत्मपरीक्षण आणि संयम यावर अधिक भर देणार आहे. कर्क राशीचे लोक मुळातच भावनिक, संवेदनशील आणि नातेसंबंधांना प्राधान्य देणारे असतात. आजचा दिवस तुमच्या या स्वभावाला आणखी खोलवर स्पर्श करून जाणार आहे. आज सकाळची सुरुवात थोडी संथ होऊ शकते. झोपेतून उठल्यानंतर मनावर काही विचारांचा भार जाणवेल. गेल्या काही दिवसांपासून मनात साठलेली चिंता, जबाबदाऱ्या किंवा अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आज अधिक तीव्रतेने आठवतील. मात्र यामुळे निराश होण्याचं कारण नाही. हा दिवस तुम्हाला थांबून विचार करायला, स्वतःकडे पाहायला आणि पुढच्या वाटचालीसाठी दिशा ठरवायला मदत करणार आहे. सकाळच्या वेळेत शक्य असेल तर शांतपणे बसून स्वतःशीच संवाद साधा. मनात चाललेल्या विचारांना थोडा विराम द्या. एखादी छोटी प्रार्थना, ध्यान किंवा देवाचं स्मरण केल्यास मनाला मोठा आधार मिळेल. आज कामाच्या बाबतीत तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा भार जाणवू शकतो. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात काही निर्णय तुमच्याकडून अपेक्षित असतील. हे निर्णय घेताना भावनांपेक्षा वास्तवाकडे पाहणे अधिक गरजेचं ठरेल. कर्क राशीचे लोक अनेकदा मनाच्या भरात निर्णय घेतात, पण आज शनीचा प्रभाव तुम्हाला संयम ठेवायला आणि प्रत्येक गोष्टीचा व्यावहारिक विचार करायला सांगत आहे. कामाच्या ठिकाणी एखाद्या वरिष्ठ व्यक्तीशी किंवा अनुभवी सहकार्याशी चर्चा केल्यास तुमचा संभ्रम दूर होऊ शकतो. आज कोणत्याही प्रकारचा वाद टाळणेच योग्य ठरेल. शांतपणे, नम्रतेने आणि स्पष्ट शब्दांत आपली बाजू मांडली तर परिस्थिती तुमच्या बाजूने वळू शकते. आर्थिक बाबतीत आजचा दिवस सावधगिरीचा आहे. अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे. घराशी संबंधित काही खर्च, दुरुस्ती, औषधोपचार किंवा एखाद्या जुन्या देणीची आठवण आज होऊ शकते. पैसे हातातून जात आहेत अशी भावना मनाला अस्वस्थ करू शकते, पण घाबरून जाण्याची गरज नाही. आज केलेला खर्च भविष्यासाठी आवश्यक ठरू शकतो, मात्र अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. कोणालाही सहज उधार देण्याआधी दोनदा विचार करा. आर्थिक नियोजनाबाबत आज थोडे शिस्तबद्ध राहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कुटुंबाच्या बाबतीत आजचा दिवस भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीशी मनमोकळा संवाद होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपासून मनात साठलेली नाराजी, गैरसमज किंवा न बोललेल्या भावना आज व्यक्त होऊ शकतात. सुरुवातीला थोडा तणाव जाणवला तरी शेवटी संवादातून समाधान मिळेल. कर्क राशीचे लोक घरासाठी, कुटुंबासाठी स्वतःला झोकून देतात, पण अनेकदा स्वतःच्या भावना दडपून ठेवतात. आज त्या भावना बाहेर येऊ द्या, तुमचे मन हलके होईल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला आज विशेष महत्त्वाचा ठरेल. त्यांच्या अनुभवातून तुम्हाला योग्य दिशा मिळू शकते.
दाम्पत्य जीवनात आजचा दिवस संयमाची परीक्षा पाहणारा ठरू शकतो. जोडीदाराच्या वागण्यातून किंवा शब्दातून तुम्हाला अपेक्षित असलेला आधार मिळत नाही असे वाटू शकते. यामुळे मनात थोडी निराशा निर्माण होऊ शकते. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. आज तक्रार करण्यापेक्षा समजून घेण्याचा प्रयत्न करा. शांतपणे संवाद साधल्यास गैरसमज दूर होतील. अविवाहित कर्कराशीच्या लोकांच्या मनात जुन्या नात्यांच्या आठवणी दाटून येऊ शकतात. भूतकाळात अडकून न राहता त्या अनुभवांकडून शिकून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. प्रेम संबंधांमध्ये आज भावना खूप खोल असतील. एखाद्या व्यक्तीबद्दलची ओढ, जिव्हाळा किंवा काळजी अधिक तीव्रतेने जाणवेल. मात्र भावनांच्या भरात कोणतेही वचन देणे किंवा मोठे निर्णय घेणे टाळा. प्रेमात स्थैर्य हवे असेल तर आज संयम आणि विश्वास या दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या ठरतील. तुमच्या मनात जे आहे ते स्पष्टपणे पण सौम्य शब्दांत व्यक्त करा. कठोर शब्द किंवा टोमणे टाळा, कारण ते नात्याला दुखावू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. शारीरिक थकवा जाणवू शकतो, विशेषतः पोटाशी संबंधित तक्रारी, आम्लपित्त, अपचन किंवा डोकेदुखीचा त्रास जाणवू शकतो. यामागे मानसिक तणाव हेही एक कारण असू शकते. आज आपल्या आहाराकडे विशेष लक्ष द्या. जड, तेलकट किंवा फार मसालेदार पदार्थ टाळा. शक्य असेल कोमट पाणी प्या आणि वेळेवर जेवण करा. थोडीशी चालणे किंवा हलका व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोन्ही हलके वाटेल. मानसिक आरोग्याच्या बाबतीत आज स्वतःला समजून घेणे खूप गरजेचे आहे. कर्क राशीचे लोक इतरांच्या भावनांचा विचार करता करता स्वतःला विसरतात. आज मात्र स्वतःसाठी वेळ काढा. एखादे आवडते संगीत ऐका, जुनी आठवण देणारे गाणे, पुस्तक किंवा चित्रपट पहा. एकांतात घालवलेला वेळ आज तुम्हाला नव्याने उभारी देईल. कोणाच्याही अपेक्षांचा भार आज स्वतःवर घेऊ नका. नाही म्हणायला शिकणे देखील कधीकधी खूप गरजेचे असते, हे आज तुम्हाला उमजेल. संध्याकाळच्या वेळेस मन थोडे शांत होईल. दिवसभरातील गोंधळ, विचारांचा भार हळूहळू कमी होईल. घरात किंवा जवळच्या व्यक्तीसोबत शांत वेळ घालवण्याची संधी मिळेल. एखादी छोटीशी गोष्ट, साधा संवाद किंवा एखादी आठवण मनाला समाधान देईल. आजचा शनिवार तुम्हाला बाहेरच्या जगापेक्षा आतल्या जगाकडे घेऊन जाणार आहे. या प्रवासात तुम्हाला स्वतःची खरी ओळख, तुमच्या भावना आणि तुमची शक्ती यांची जाणीव होईल. रात्री झोपण्याआधी आजच्या दिवसाचा विचार करा. कुठे चुकलो, कुठे योग्य वागलो, काय शिकायला मिळाले हे मनाशीच तपासा. हा आत्मपरीक्षणाचा क्षण तुमच्यासाठी खूप मौल्यवान ठरेल. उद्याच्या दिवसासाठी मनात नवा विश्वास, नवी उमेद आणि थोडा अधिक संयम घेऊन झोपा, कारण कर्कराशीच्या लोकांसाठी खरे सामर्थ्य हे त्यांच्या संवेदनशील मनातच दडलेले असते. आजचा दिवस तुम्हाला हेच शिकवून जाणार आहे की शांतता, संयम आणि आत्मविश्वासाच्या आधारावरच जीवनातील कोणतीही परिस्थिती सुंदररित्या हाताळता येते.